नमस्कार सखीनो, श्री स्वामी समर्थ. मी Alka Babar, माझ्या Annapurna या चॅनलवर आपले स्वागत आहे. गणपत आणि वंदना या नावाचे एक जोडपं असतं. त्यांचा उदरनिर्वाह दुधाच्या विक्रीवर चालायचा. त्यांच्याकडे 3 म्हशी होत्या. तिन्ही म्हशींची नावे वेगवेगळी होती. एकीचं नाव होतं सोना, दुसरीचं नाव होतं चांदी आणि तिसरी होती रुपा. या नावाच्या 3 म्हशी होत्या. त्यातली चांदी नावाची म्हैस वांज असल्याने वंदनाच्या डोळ्यात ती खटकायची. आणि मग एके रात्री काय होतं बघा, एके रात्री चोर येऊन त्या तिन्ही म्हशींना घेऊन जातो. तो चोर चालून चालून थकल्यामुळे तो त्या तिन्ही म्हशींना एका ओसाड जागेत बांधून विसावा करत असतो. इकडे गणपत आपल्या म्हशी चोरीला गेल्या म्हणून शोधत असतो आणि तो इकडे तिकडे फिरत असतो. काही केल्या त्याला म्हशी मिळत नाहीत. मग तो स्वामींकडे जातो आणि स्वामींना म्हशी चोरलेल्या सांगतो. आणि मग तो स्वामींना एक मनामध्ये नवस बोलतो की माझ्या म्हशी भेटल्या तर एक म्हैस मी स्वामी तुम्हाला देईन. मग तेवढ्या स्वामी म्हणतात, जा या या ठिकाणी ते तुझ्या म्हशी आहेत, घेऊन ये. आणि गणपत त्या ठिकाणी जातो आणि आपल्या म्हशी घेऊन येतो. मग आता नवस फेडण्याची वेळ येते. मग काय करतो बघा गणपत, जी वांज म्हैस असते ते स्वामींना द्यायचं ठरवतो. असं केल्याने त्याला वाटतं की एका दगडाने 2 शिकारी होतील, दुसऱ्या चांगल्या म्हशी आपल्याकडेच राहतील आणि बायकोच्या डोळ्यात खटकणारी म्हैस दिल्याने नवस पण फिटले जाईल. गणपत स्वामीकडे जाऊन वांज म्हैस देऊन येतो. गणपत आपल्या इतर शिल्लक म्हशीचे दूध काढतो, पण काही केल्याने एक थेंबसुद्धा दूध निघत नाही. त्याला कळून चुकते की स्वामीशी केलेल्या लबाडीचा हा परिणाम आहे. तो आपल्या स्वपत्नीसह स्वामीचरणी शरण येतो आणि स्वामींना भेटून घडलेल्या प्रकाराबद्दल माफी मागतो. स्वामी मात्र पहिली त्याची हजेरी घेतात आणि त्याला प्रबोधन करतात. स्वामी म्हणतात, अशाश्वतावर अवलंबून राहू नको. शाश्वत केवळ एक हरिनाम आहे, दत्तनाम आहे. आपला भार ईश्वरावर सोडून मोकळा हो, ईश्वर काळजी वाहील. आपल्या कर्तव्याकडे मात्र दुर्लक्ष करू नकोस. स्वामी गणपत आणि वंदना यांच्या म्हशी चोरट्यांनी चोरल्याची ही कथा म्हणजे एक मनोरंजन, संघर्ष आणि पौराणिक संदेश यांचा संगम आहे. स्वामी समर्थांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या जीवनात खूप बदल घडवून आणले. स्वामींच्या प्रेरणादायी शब्दाने त्यांना सत्याची जाणीव करून दिली आणि त्यांचा विचारात परिवर्तन घडवून आणले. स्वामी महाराजांचे अवतार कार्य आजही सुरू आहे. स्वामींनी अवतार कार्य संपवलेले नाही. स्वामी समर्थ महाराज आज देखील भक्तांच्या पाठीशी सतत राहून त्यांना मार्गदर्शन करून कार्यरत करीत आहेत व अनंत काळापर्यंत करत राहतील. आजही श्री स्वामी समर्थ महाराज जो जो भेटेल त्यांना उद्धार अनेक मार्गातून करत आहेत.
श्री स्वामी समर्थ. माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला करून कमेंट करून आणि शेअर करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि कमेंट करा आणि हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. श्री स्वामी समर्थ.